श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया एकादशी तिथीचे महत्त्व. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. कित्येक श्रद्धावान लोक या दिवशी उपवास करतात. दर महिन्याला एकादशी तिथी येते, एक कृष्ण पक्ष आणि दुसरी शुक्ल पक्षात. माघ महिन्यातील एकादशी तिथीला विजया एकादशी म्हटले जाते. यंदा विजया एकादशी चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जात आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होतं आणि सुखसमृद्धीही वाढते अशी धार्मिक श्रद्धा आहे. विजया एकादशीच्या दिवशी श्री विश हरी विष्णूला नैवेद्यात काय अर्पण करणं शुभ मानलं जातं, तर चला जाणून घेऊया. पंचामृत अर्पण करा. विजया एकादशीच्या दिवशी श्री विष्णूला पंचामृत अर्पण करणे शुभ ठरेल. यामुळे सौभाग्य वाढू शकते व जीवनातील अडचणी कमी होऊ शकतात. भगवान विष्णूंना पंचामृत अत्यंत प्रिय मानले जाते, त्यामुळे विजया एकादशीच्या दिवशी पंचामृत अर्पण करावे. पिवळी मिठाई अर्पण करावी. विजया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरीला पिवळ्या रंगाच्या मिठाई अर्पण केल्यास लाभ होतो आणि आर्थिक अडचणी दूर होतात असे मानले जाते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी पिवळी मिठाई अर्पण करा. संघर्ष एकट्याचा होता, या राशींचे मात आता नशीब चमकणार. मेहनत फळास आली, काम बोलते. केळी अर्पण करा. एकादशीला भगवान विष्णूला केळी अर्पण करा. विष्णूला केळी खूप प्रिय मानली जातात. केळी अर्पण केल्यानं कुंडलीतील गुरुदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहू शकते व इच्छित परिणाम मिळू शकतात. तसेच केशरी खीर अर्पण करा. श्री हरी विष्णूंना केशराची खीर खूप प्रिय मानली जाते, त्यामुळे एकादशीच्या दिवशी केशर घालून केलेली खीर अर्पण करावी. मात्र एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये असे मानले जाते. तसेच मखाना अर्पण करा. विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीला मखाना अर्पण करा. यामुळे दोघेही सुखी राहतात आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते असे मानले जाते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी मखाना अवश्य अर्पण करावा. ही होती विजया एकादशीची माहिती. जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.